विहिरीसाठी एखादा पॉइंट घ्यायचा आहे तो आणि बोरसाठी एखादा पॉइंट घ्यायचा आहे तो, ह्या दोघांमध्ये काही तफावत असू शकते का?
हो, फार तफावत. विहिरीचा पॉइंट हा फार वेगळ्या पद्धतीचा असतो.
हां.
तुम्ही पाहिला असेल जनरली विहीर जी आहे ती 22 फुटी रिंग आहे, 30 फुटी रिंग आहे, काही ठिकाणी 40 फुटी रिंग आहे.
हां.
म्हणजे तिचा सर्कल जो आहे हा वेगवेगळ्या साईजचा असतो.
बरोबर.
आणि विहिरीमध्ये जे येणारे झरे आहेत ते चारी बाजूने येणारे झरे असतात, परंतु ते जे आहे त्यांचा कुठेच एकत्र मिलाप होऊ शकत नाही, म्हणून फार मोठा गोल खणला जातो.
बरोबर. हां. करेक्ट. हो.
विहिरीमध्ये वरचा जो पाणीचा लेअर असतो, तुम्ही जनरली कुठेही खोदा, तो वरचा लेअर हा बऱ्यापैकी उन्हाळ्याच्या पूर्वी, म्हणजे आत्ता जे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत वरचा लेअर हा बऱ्यापैकी वाहता असतो.
हां. हं. हां.
विहिरीला डोळे झाकून कुठे घ्या, पहिला एक झरा तो लागणार, कारण जमिनीमध्ये आपलं माती, मातीनंतर मुरुम, मुरुमानंतर कठीण खडक लागतो.
करेक्ट. हं. हो.
मुरुम आणि खडक ह्याच्यामधला जो लेअर आहे किंवा मुरुम आहे ह्याच्यामध्ये पाणी बऱ्यापैकी असतं, मुरलेलं असतं पावसाळ्यात.
हं. हां.
तर तो लेअर तुम्ही कुठेही जावा, कुठेही खोदा, तो लेअर मिळणारच आहे, तो झरा मिळतो.
हं.
परंतु विहिरीला खडकाचे चांगल्या प्रकारचे झरे मिळवून देणं सुद्धा पानाड्याचं कर्तव्य आहे.
हो.
हे झरे उन्हाळ्यातही टिकले पाहिजे.
बरोबर. हां, ते जास्त महत्वाचं आहे.
त्यासाठी खडकाच्या खालचे झरे जे असतात, कठीण खडकाच्या खालचे, ते झरे लवकर उन्हाळ्यात सुकत नाही किंवा ते त्याचं बाष्पीभवन होतं, त्याच्यामुळे ते त्यांचा फ्लो कंटिन्यू राहतो उन्हाळ्यामध्ये.
हं.
असे झरे शोधणं आणि त्याची अचूकता असणं हे फार महत्त्वाचं असतं.